सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पार्टीचा, भारत माता की, प्रमोद जी आगे बढ़ो.
माता की वंदे
कामगिरी, त्यांच्या वेगवेगळ्या योजना गावागावामधल्या घराघरापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. अलीकडच्या काळामध्ये मी माननीय प्रमोदजींना सांगू इच्छितो, विक्रांतजी या व्यासपीठावर आहेत, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो चषक क्रीडा आपल्या तरुणांना, या क्रीडापटू असतील किंवा कला क्षेत्रातले असतील, मोठ्या प्रमाणात संधी देणारा एक मंच हा निर्माण केला. 21 पेक्षा जास्त कला क्रीडा प्रकारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांनी, या कलाकारांनी, क्रीडापटूंनी या स्पर्धामध्ये सहभाग घेतला. पनवेल विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. 1 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी लोकांनी याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला आणि संपूर्ण 6च्या 6 विधानसभेमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्साहानं हा नमो चषक यशस्वी केलेला आहे. गाव चलो अभियानाच्या माध्यमातून सर्व गावागावामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामधले, वेगवेगळ्या मंडळामधले कार्यकर्ते प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचले. आपण सर्व पोहोचलात आणि तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पुन्हा एकदा नवचेतना मिळालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं आता लाभार्थी संपर्क अभियानाला सुरुवात होणार आहे की ज्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेमध्ये या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा जर केंद्रबिंदू काय असेल तर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी सांगितलेल्या अंत्योदयामधला तो शेवटच्या स्तरावरचा माणूस, त्याच्यापर्यंत पोहोचवत प्रत्येक योजना केंद्र सरकारची, राज्य सरकारची पोहोचली पाहिजे, याच्यासाठीचा आग्रह घेऊन त्या लाभार्थी संमेलनाच्या माध्यमातून हेही अभियान आपण यशस्वी करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे आपण सर्व झुंजार लढवय्ये कार्यकर्ते आहोत. आपापल्या स्तरावरच्या सगळ्या निवडणुका जिंकत जिंकत आता कळसापर्यंत आपण आलेलो आहोत आणि या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण मावळ लोकसभेचा मतदारसंघ जो प्रामुख्यानं आता शहरी मतदारसंघ बनत चाललाय. या ठिकाणचा मतदार हा मोदीजींच्या कर्तृत्वानं भारलेला आहे, मोदीजींच्या विचारानं तो भारावलेला आहे आणि त्यामुळे त्याला मोदीजींना मतदान करायचं आहे. पण त्याला मोदीजींना मतदान करण्यासाठी त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या बरोबरीनं त्यांना घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना सज्ज व्हायचं आहे. आणि म्हणूनच माननीय या ठिकाणी प्रमोदजी आपल्या सर्वांमध्ये विशेषत्वानं उपस्थित राहिले. मोठ्या संख्येनं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला, पण या लोकसभा निवडणुकीपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याला अविश्रांत मेहनत घेत या ठिकाणी इतका काळ मोदीजींनी आपल्यासाठी इतकं काही दिलेलं आहे गेल्या 10 वर्षात, पुढच्या 5 वर्षामध्ये अधिक ताकदीनं त्यांनी आपल्याला या देशाला द्यावं असं आपल्याला निश्चितपणाने वाटतंय. आणि त्यामुळे मोदीजींना तिसऱ्यांदा 400च्या पेक्षा जास्त खासदार निवडून आणून पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वांना सज्ज व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आदरणीय प्रमोदजी आपल्यामध्ये आले. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा एकदा शब्द देतो की या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा खासदार 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येईल याची ग्वाही या निमित्तानं पुन्हा एकदा आदरणीय प्रमोदजी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपलं आम्हा सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी दिनाच्या सगळ्या जणांना खूप खूप शुभेच्छा. आज मी मावळ ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. क्लस्टर या नात्याने मावळ, रायगड आणि सिंधुदुर्ग हे 3 मतदारसंघ सध्या माझ्याकडं आहेत आणि आज पहिली मीटिंग मावळ या मतदारसंघामध्ये मी घेतली. नक्कीच अब की बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार हा नारा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो. त्यातल्या त्यात मावळ, रायगड आणि सिंधुदुर्ग हे तिन्ही मतदारसंघ यावेळी NDAच्या 400मध्ये असणार याची मला खात्री आहे, ह्याचा मला विश्वास आहे. माझ्याबरोबर आमचे सगळे आमदार, माजी आमदार, पार्टीचे सगळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने रात्रीपासून या ठिकाणी आहे. सगळ्यांचं काम मी बघितलं, रिव्ह्यू मी घेतला आणि विशेष करून मावळ या मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे, NDAचं वर्चस्व आहे आणि या ठिकाणच्या महाआघाडीचंही वर्चस्व आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी आम्ही मावळ हा मतदारसंघ मोठ्या म्हणजे 2 लाख मतांनी जिंकू याची खात्री आणि विश्वास देतोय आणि सगळ्या कार्यकर्त्यावरती आणि लोकांवरती माझा विश्वास आहे. सगळ्या जणांना परत एकदा माननीय मोदीजींचं नेतृत्व केंद्रामध्ये पाहिजे आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा डबल इंजिन सरकारचा विकास सगळ्यांनी बघितलेला आहे. साहजिक आहे की मावळचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीसाठीच मागणी करणार आहेत, पण सगळ्यांचा म्हणजे एक होतं की भारतीय जनता पार्टी मिळाला आणि नाही मिळाला तरीही NDAला निवडून द्यायचा ठाम विश्वास हा सगळ्या कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे. आणि नक्कीचरित्या जर भारतीय जनता पार्टी मिळाला आणि नाही मिळाला, एनडीएच्या आघाडीसाठी सुद्धा मिळाला, तरीही भारतीय जनता पार्टीचे पूर्ण ताकदीनिशी ह्या निवडणुकीमध्ये, म्हणजे एनडीएच्या 400 पारमध्ये मावळ हा मतदारसंघ असेल याचा मी विश्वास देतो. मी माझा रिपोर्ट जो सबमिट करणार आहे तो वरिष्ठांना व्यवस्थितरित्या करू. मावळच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही, पण नक्कीच या ठिकाणी एनडीएच्या 400 पारमध्ये हा सीट असेल. Thank you. कार्यकर्ता सदोदित हेच म्हणणार, पण एनडीएमध्ये हा सीट असेल याचा मी विश्वास देतो.